नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं परत एकदा स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना चालू करण्यात आलेली आहे, म्हणजे नानाजी देशमुख टप्पा 2 या योजनेच्या अंतर्गत ही जे काही शेतकऱ्यांना लागणाऱ्या योजना असेल त्या योजनेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. जर आपल्याला विहीर घ्यायची असेल तरी सुद्धा आपण अर्ज करू शकतो. अर्ज कसा करायचा, कुठे करायचा हे सुद्धा मी सांगणार आहे. कागदपत्र काय लागणार आहे हे सुद्धा समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला विहीर करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा अनुदान हे जवळपास 5 लाखापर्यंत असणार आहे. आणि जर तुमच्या जुन्या विहिरीची पडझड झालेली असेल तर त्याच्यासाठी सुद्धा अनुदान असणार आहे. जर तुम्हाला गटाच्या माध्यमातून ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर 90% सबसिडी तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला PVC pipe घ्यायची असेल तरी सुद्धा तुम्हाला 50% अनुदान दिलं जाणार आहे. जर तुम्हाला पिंगलर घ्यायची असेल तर 80% अनुदान दिलं जाणार आहे. जर तुम्हाला ड्रीप घ्यायची असेल तरी सुद्धा तुम्हाला 80% अनुदान दिलं जाणार आहे. अशा या योजनेच्या अंतर्गत नानाजी देशमुख योजनेच्या अंतर्गत आपल्याला फॉर्म भरण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता ही प्रक्रिया काय आहे परत सांगतो, कागदपत्र काय लागणार आहे आणि अर्ज कुठे करायचा हे सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर यासाठी सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल परंतु शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी नानाजी देशमुख योजनेच्या अंतर्गत सुरुवातीला काही योजना राबवण्यात आल्या होत्या, त्यामध्ये ट्रॅक्टर असेल, विहिरीचं अनुदान असेल, गोठा असेल, बांधकाम असेल, तुम्हाला संत्रे घ्यायचे असेल, संत्रे शेतामध्ये लावायचे असेल, फळबाग लागवड करायची असेल, अशा योजना बऱ्याच काही राबवण्यात आल्या होत्या. आणि त्याच पार्श्वभूमीवरती परत नानाजी देशमुख योजनेच्या अंतर्गत काही गावं पात्र करण्यात आलेले, काही तालुके आणि काही जिल्हे पात्र करण्यात आलेले, त्या पद्धतीने परत ही योजना राबवली जात आहे. आता अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते, कारण तर शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर जे काही शेतकऱ्यांना लागणाऱ्या गोष्टी असतील ते भेटत नाहीत किंवा त्याला पैसे लावणं शक्य होत नाही. म्हणून नानाजी देशमुख योजनेच्या अंतर्गत आपल्याला जर विहीर बांधकाम करायचे असेल किंवा विहीर खोदकाम करायचे असेल तर आपल्याला 5 लाख रुपयाचं अनुदान हे दिलं जाणार. हे जे काही असेल ते तुम्हाला काय म्हणतात कृषी विभागाच्या माध्यमातून किंवा जे काही रोजगार हमी योजना असेल त्या योजनेच्या अंतर्गत तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला विहिरीची दुरुस्ती करायची असेल तर हे अनुदान डायरेक्ट तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. आणि जर आपण SC caste असाल, ST कास्टचे असाल तर हे अनुदान तुमच्या खात्यावरती डायरेक्ट जमा केले जाते. यामध्ये कोणत्या प्रकारची रोजगार हमीची गरज नाही, सर्वच्या सर्व अनुदान हे तुमच्या खात्यावरती जमा केले जाते. आता त्याचबरोबर तुम्हाला PVC pipe घ्यायची असेल, शेतामध्ये जर पाईपलाईन खोदायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा 30,000 पर्यंत अनुदान हे दिले जाते. तुम्ही जी काही रक्कम असेल म्हणजे 400 किंवा 500 रुपयाला जी काही छडी पडेल त्याप्रमाणे आपल्याला त्यातले 30,000 रुपयाचं अनुदान हे वापस मिळते. आणि जर तुम्हाला आता ड्रीप घ्यायचं असेल तर त्याचं अनुदान हे 80% मिळते. 2 टप्प्यात हे पैसे तुमच्या खात्यावरती जमा केले जातात. DBT प्रणालीच्या माध्यमातून सुद्धा महाडीबीटीच्या जे काही अंतर्गत आपण फॉर्म भरत होतो त्याच पद्धतीने आपल्याला फॉर्म भरता येणार आहे, परंतु याचं अनुदान हे लवकर येते त्या महाडीबीटीच्या पेक्षा पोखराचं. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर ड्रीप घ्यायचं असेल तरी सुद्धा तुम्हाला 80% अनुदान दिले जाणार आहे. आता जर तुमच्याकडे गट असेल आणि तुम्ही SC caste असाल किंवा इतर गटाचे जे काही सभासद असाल तर अशा शेतकऱ्यांना 90% तुम्हाला अनुदान मिळते ट्रॅक्टरसाठी आणि त्याच्या अवजारासाठी. म्हणजे पूर्णच्या पूर्ण 10% रक्कम भरून जे काही रक्कम असेल ती तुम्हाला वापस मिळते ट्रॅक्टरसाठी. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला जर फळबाग लागवड करायची असेल, मग चिकू असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, डाळिंब असेल, केळी असेल, मग त्याचबरोबर तुम्हाला जर इतर फळबाग लागवड करायची असेल, फणस असेल, अनेक फळबाग आहेत, फळबाग योजना आहेत. आणि जर अशा पद्धतीने आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 100% अनुदान मिळते. हे जे काही अनुदान असेल ते 3 वर्षात तुमच्या खात्यावरती जमा केले जाते टप्प्यानुसार. आता राहिला विषय, जर तुम्हाला ट्रॅक्टरचे अवजार घ्यायचे असेल म्हणजे ट्रॅक्टर बँक घ्यायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा पोखरा योजनेच्या अंतर्गत आपल्याला तरतूद करण्यात आलेली आहे. ते सुद्धा आपण ट्रॅक्टरची बँक म्हणजे ट्रॅक्टर जे काही अवजार असेल त्या अवजाराची बँक आपण घेऊ शकतो आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होतो. आता जर आपल्या शेतामध्ये जर माती होऊन गेलेले, कारण तर बऱ्याच ठिकाणी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, अवकाळी पावसाने जे काही आपल्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणच्या जमिनीतील परत एकदा मातीचं हे संगोपन केलं जाणार आहे. त्या ठिकाणी माती आपल्याला गरजेची असणार आहे त्या जमिनीमध्ये टाकण्यासाठी आणि याच्यासाठी सुद्धा आपल्याला पूर्णपणे अनुदान हे मिळणार आहे. आता ह्या झाल्या नानाजी देशमुख योजनेच्या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या योजना. आणि जर आपल्याला बांबू लागवड करायची असेल तर याच्यासाठी सर्वात मोठं अनुदान आपल्याला दिले जाते, कारण तर पेट्रोल असेल, डिझेल असेल, अशा जे काही लिथियम सारख्या गोष्टी असतील, सॉरी जे काही वाहनाला पेट्रोल वगैरे डिझेल लागते याच्यापासून त्या बांबूची उत्पत्तीपासून हे गोष्टी तयार केल्या जातात. शोभेच्या गोष्टी, घरातील जे काही सुशोभीकरण असतील त्याच्या वस्तू तयार केल्या जातात. म्हणून याच्यासाठी सुद्धा 7 लाख रुपयाचं अनुदान आपल्याला प्रति हेक्टर अनुदान हे दिलं जाणार आहे आणि ते आपण लागवड करू शकता. आता ही प्रक्रिया कशी असणार आहे, तुम्हाला बँकेचं पासबुक लागणार आहे, फार्मर ID तुम्हाला कंपल्सरी असणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या सातबाराला आधार कार्ड मोबाईल नंबरला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं असणार आहे आणि तुम्ही फॉर्म भरू शकता. जर आपल्याला विहिरीचा फॉर्म भरायचा असेल तर याच्यासाठी जे काही महाडीबीटी पोर्टल असेल किंवा नानाजी देशमुख योजनेतून जे काही रोजगार सेवक असतं त्या रोजगार सेवकडे आपल्याला नोंदणी करायची. त्यामध्ये ग्रामपंचायतचा एक ठराव घेतला जातो आणि तो ठराव झाल्यानंतर तुम्हाला त्या ठरावाप्रमाणे तुमची मागणी केली जाते. मग तुम्हाला गोठा घ्यायचा असेल जनावरांसाठी तो सुद्धा मिळतो. जर तुम्हाला विहिरीचं बांधकाम करायचं असेल, खोदकाम करायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा अनुदान मिळते. आणि तर त्याचबरोबर जर तुम्हाला फळबाग लागवड करायची असेल तरी सुद्धा त्याच्यातून अनुदान हे मिळते. अनेक ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून ही योजना राबवली जाते आणि त्या ठिकाणचा जो काही रोजगार सेवक असेल त्या रोजगार सेवकच्या माध्यमातून ही नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण नोंदणी करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. अशा पद्धतीने नानाजी देशमुख योजनेच्या अंतर्गत आपल्याला जर योजनेचा फायदा घ्यायचा असेल, योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता जे काही नानाजी देशमुख पोर्टल आहे त्या पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला जर तुम्ही SC कास्टचे असाल, तुमच्याकडे कास्ट प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला PVC पाईपसाठी अर्ज सुरू झालेले आहे, विहिरीची दुरुस्ती सुद्धा सुरू झालेली आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर अशा शेतकऱ्यांना मात्र सध्या फळबागची योजना लागू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सेंद्रिय शेड याची सुद्धा लागवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला ग्रीन शेड नेट लागत असेल त्याची सुद्धा योजना राबवण्यात आलेली आहे आणि ते आज अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला जर स्प्रिंकलर पाईप घ्यायचे असतील, ड्रीप घ्यायचे असेल तर त्याचे सुद्धा अर्ज सुरू झालेले आहेत नानाजी देशमुख योजनेच्या अंतर्गत. या अशा पद्धतीने अर्ज आपण करू शकतो आणि या योजनेचा लाभ हा घेऊ शकतो. आता बरेच ठिकाणचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सर, आम्ही जर एक योजनेचा लाभ घेतला तर मग ते पैसे परत दुसऱ्या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो का? कारण तर हो, आपल्याला 3 लाखापर्यंत किंवा 2.5 लाखापर्यंत जोपर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत आपण कितीही योजनेचा लाभ घेऊ शकतो. मग तुम्ही जर ड्रीपचा फॉर्म भरला असेल, तुम्ही ड्रीप जर घेतला असेल आणि जर तुम्हाला परत स्प्रिंकलरची आवश्यकता असेल तर तुम्ही तो अर्ज करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर शेतामध्ये किंवा विहिरीमध्ये बोर टाकायची असेल, सॉरी मोटर टाकायची असेल त्या मोटरचा सुद्धा लाभ घेऊ शकतो. सोलरची प्रक्रिया सुद्धा सुरू केली जाणार आहे आणि विहिरीचं अनुदान सुद्धा याच्यातून आपल्याला घेता येणार आहे. जे अर्ज असतील ते अर्ज काही दिवसात सुरू केले जातील. म्हणजे विहिरीचं असेल, त्याचबरोबर तुम्हाला तारकुंपण असेल, काही भागात बंदीचा भाग असतो म्हणजे त्या ठिकाणी जनावरांचा जास्त त्रास असतो आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना तारकुंपणची आवश्यकता असते, म्हणून ते तारकुंपण सुद्धा लवकरच सुरू केले जाणार आहे. विहिरीचे अर्ज सुद्धा सुरू केले जाणार आहे आणि कोठा वगैरे इतर कुक्कुटपालन वगैरे असतील त्याचे सुद्धा अर्ज लवकरच सुरू केले जाणार आहे. परंतु अशा पद्धतीने आपल्याला जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण अर्ज करू शकतो. तुमचा रोजगार सेवक यांना भेट द्या, त्यांना भेटा आणि तुम्हाला जे काही योजनेचा लाभ घ्यायचा तो अर्ज आपण ठरावाच्या माध्यमातून घेऊ शकतो. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.